रंकाळ्यापासून जवळ पाहिजे आहे फार्म हाऊसचा पत्ता तर दाखवतो, मजाच मजा आहे. आणि रात्रीचा व्ह्यू तर वेगळाच आहे. बघा काय करायचं, कोल्हापूरपासून रंकाळा आणि रंकाळ्यापासून बालिंगा, बालिंगेपासून एक गाव येते, त्याचं नाव आहे वाखरी, तालुका करवीर. रंकाळ्यापासून फक्त पाच मिनिटात आलिशान. आणि काय स्विमिंग, मग काय पाण्याची मजाच मजा. पोरं काय दना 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 पाण्यात नाचा लागली आणि गुटकोळ्या बी खायला लागली. तेवढ्यात आमची पोरगी गेली तिकडं गार्डनला. गार्डन गार्डनमध्ये लहान मुलांना खेळण्यासारखं आणि रातभर स्विमिंग आणि तिकडे मजाच मजा. मग काय रात्रीचा आनंद आणि स्विमिंग जोरात. मग खायला बिला झालं. मग आता चालू झाले वाढदिवसाची तयारी. लहान मुलांचा वाढदिवस म्हणजे जरा जय तयारी आणि एकदम मस्त आणि बेस्ट. माझं नाव घेऊन सांगा, लगेच तुम्हाला स्वस्तात मस्त मिळणार. आणि फोटो काढायला एक नंबर व्ह्यू. सगळेजण फॅमिली घेऊन जायचं आणि वाढदिवस आणि मजा. मग काय आमची पोर लागली फोटो काढायला लागला, कोण असा पोज द्यायला लागला, कोण वेगळाच पोज द्यायला लागला. रात्रीच्या वेळी गॉगल घालून पोरं आमची फोटो काढायला लागली. मग काय कोण राजा.